GVS Academy सर्वांचं स्वागत मित्रांनो. चला मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो MSCIT diploma किंवा आपण कोर्स म्हणतो त्याच्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सगळीकडे दहावीनंतर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये केला जाणारा हा असा कोर्स आहे MSCIT. आता आपण याचे आज फायदे, MSCIT कुठे कुठे कामाला पडतो आपल्याला त्याच्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. आणि MSCIT नेमकं म्हणजे काय, याचा long form काय आहे, याचा उपयोग कुठे कुठे होतो, याच्याबद्दल आपण सर्व माहिती इथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिलं आपलं पाहून घ्या की MSCIT म्हणजे काय, याचा long form वा. तर MSCIT म्हणजे फुल फॉर्म त्याचा the Maharashtra State Certificate in Information Technology. म्हणजे M म्हणजे महाराष्ट्र, S म्हणजे स्टेट, C म्हणजे सर्टिफिकेट इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे IT. तर मित्रांनो, MSCIT हा कोर्स कम्प्युटर शिकवण्यासाठी खूप जास्त पसंत केला जाणारा हा एक कोर्स आहे. बरेच विद्यार्थी दहावीनंतर मित्रांनो, मी सांगितलं की दहावी झाल्यानंतर तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शक्यतो मुलं काय करतात, दहावी संपल्यानंतर घरीच राहतात, त्यांना 3 ते 4 महिने काही काम नसतं. तर मित्रांनो, काही मुलं MSCIT करून टाकतात आणि याचा कोर्सचा कालावधी फक्त 3 महिन्याचा असल्यामुळे हा कोर्स शक्यतो 90% विद्यार्थी करत असतात. तर मित्रांनो, हा कोर्स दहावी झाल्यानंतर करला जातो आणि हा एक सर्टिफिकेट कोर्स आहे मित्रांनो. म्हणजे ज्याला कोणाला सर्टिफिकेट पाहिजे असेल MSCITचं तर तो हा कोर्स करत असतो. त्याचे आपण उपयोग पाहणारच आहोत. तर चला पुढं. तर मित्रांनो, MSCIT course कोण करू शकतं? आता हा प्रश्न असू शकतो की सर, आमचे वडील करू शकता का किंवा आमचा छोटा मुलगा करू शकतो का? तर मित्रांनो, हा कोर्स कोणीही करू शकतो, याचं काही लिमिट नसते मित्रांनो. या कोर्सची कोणतीही बंधने नाही, ज्याला इच्छा असेल कोर्स करण्याची तो हा कोर्स करू शकतो. याच्यामध्ये 8वीत असलेल्या विद्यार्थ्यापासून तर पदवी झालेल्या विद्यार्थ्यापर्यंत हा कोर्स कोणीही करू शकतो. अन्य कोर्ससारखे जसे आपण म्हणतो वेगवेगळे कोर्स असतात तसे काही याला अटी नाही. याच्यामध्ये तुमचं काही बॅकग्राऊंड चेक केलं जात नाही. तुम्हाला आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्सवाले असो, इथे फक्त तुम्हाला शिकवण्याचं आणि कोर्स सर्टिफिकेट देण्याचं काम केलं जातं. तुम्हाला कोणतीही अट नसते मित्रांनो. इथं MSCIT मुळातच तुम्हाला कम्प्युटरचे बेसिक नॉलेज म्हणजे आपल्याला कम्प्युटरबद्दल सर्व बेसिक जे नॉलेज असतं ते इथे शिकवलं जातं. त्यामुळे जे कोणी कम्प्युटर शिकण्याचे इच्छुक असेल त्यांनी हा MSCIT course करून टाकला पाहिजे मित्रांनो. मी हा प्रेफर करेल की तुम्ही हा कोर्स करा. ज्यांची दहावी झाली असेल त्यांनी हा कोर्स आता केला तरी चालतो आणि कोणाची राहिला असेल त्यांनी पण हा कोर्स करून टाका मित्रांनो. जर तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये जर समजा जॉब लागायचा असेल तर तुम्हाला पहिलं MSCIT विचारतात की आहे का नाही, ज्याची असेल त्यालाच मित्रांनो जॉबचं प्रेफर केलं जातं. काही काही ठिकाणी इंटरव्ह्यूमध्येच विचारतात की MSCIT केलेलं आहे का. जर तुम्ही तिथे नाही बोलले तर मित्रांनो तुम्हाला जॉब मिळत नाही. त्याच्यामुळे हा कोर्स तुम्ही केलेला बरा.
तर मित्रांनो, चला MSCIT आपण कुठून करू शकतो हा आपला प्रश्न. तर मित्रांनो, MSCIT हा कोर्स शक्यतो ऑफलाईन असतो आणि मान्यताप्राप्त जे सेंटर असतं, म्हणजे जिथे तुम्हाला MSCITसाठी मान्यता मिळालेली आहे अशा सेंटरवर जाऊन तुम्ही ॲडमिशन घ्यावी किंवा कुठेही जाऊन ॲडमिशन घेऊ शकता तुम्ही. आपल्या जिथे तालुका, जिल्हा किंवा आपल्या गावामध्ये जर MSCIT असेल तर तिथे करू शकता. जवळजवळ सगळ्याच शहरामध्ये किंवा गावामध्ये हा MSCIT course मान्यताप्राप्त सेंटर असतोच मित्रांनो. तिथून तुम्हाला MSCIT course केला जाऊ शकतो किंवा तुम्ही तिथे जाऊन करू शकता. एका शहरात किंवा एकाच गावात एकापेक्षा जास्त MSCIT centre असू शकतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही सेंटरमध्ये MSCIT course करायला ते तुम्हाला सोयीस्कर पडू शकतं. म्हणजे तुमच्या गावात जर MSCIT course असेल तर तुम्हाला लांब जायचं काम पडत नाही. काही काही असे विद्यार्थी की त्यांचे गाव जंगलामध्ये कुठं कोपऱ्यामध्ये आहे, तर तिकडे जाऊ शकत नाही मित्रांनो. त्यांना कोर्स हा बाहेरच्या राज्यात, सॉरी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन करावा लागतो किंवा तालुक्यामध्ये जाऊन करावा लागतो. तर तशी आपली कंडिशन नाही मित्रांनो. ज्याच्या इथे कोर्स अवेलेबल आहे तिथे तो करून घ्या. सुट्टीमध्ये तुम्ही 3 महिने काढणंच लागेल मित्रांनो. तर मित्रांनो, MSCITचा कालावधी किती असतो तो पाहूया. तर MSCITचा जो कालावधी तो 3 महिन्याचा हा कोर्स आहे. याच्यामध्ये 3 महिने म्हणजेच आपल्याला 3 महिन्यामध्ये 2 ते 3 तास फक्त क्लास घेतल्या तिथं क्लास शिकवता मित्रांनो. क्लासमध्ये तुम्हाला पहिलं थेरी आणि प्रॅक्टिकलचे विषय घेतले जातात, म्हणजे तुम्हाला तिथं थेरी आणि प्रॅक्टिकल शिकवलं जातं. नंतर क्लाससाठी वेगवेगळ्या बॅचेस असतात, म्हणजे तुम्ही जर समजा चौकशी करायला गेले तर तुम्ही तुमची कोणती बॅच तुम्हाला तुमच्या घरानुसार, तुमच्या आपल्याला तुमच्या टाईमनुसार तुम्हाला कोणती बॅच परवडेल त्या बॅचची टायमिंग विचारा आणि त्या टायमिंगमध्ये लावा. तुमच्या सोयीनुसार तुमची बॅच निवडू शकता तुम्ही. तिथं मित्रांनो तुमच्या सोयीनुसार बॅच असते. शक्यतो विद्यार्थी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये MSCIT class लावतात. जर तुम्ही उन्हाळ्यात MSCIT class लावला असेल तर जर तुमचं सेंटर जवळ घराच्या जवळ आसपास असेल किंवा लांब असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी बॅच घेऊ शकता, कारण की तुम्हाला उन्हाच्या झळा लागू नये म्हणून तुम्ही तुमचा टाईम निवडू शकता. तर शक्यतो तुमचं जर गावापेक्षा लांब असेल सेंटर तर तुम्ही सकाळून किंवा संध्याकाळून हा कोर्स करू शकता. तुम्हाला 3 महिन्याचा हा कोर्स आहे, 3 मंथचा. त्याच्यानंतर 2 ते 3 तास तिथं आपल्याला शिकवलं जातं काय प्रॅक्टिकल आणि थेरी. त्याच्यानंतर हा कोर्स मुलं शक्यतो उन्हाळ्यामध्ये म्हणजे सुट्टीच्या टायमातच करत असतात. तर मित्रांनो, MSCIT course पूर्ण करण्यासाठी किती पैसे लागतात? आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की सर मग आर्थिक बजेट हुकेल का, असा हा 20-30 हजाराचा कोर्स आहे का? तर मित्रांनो, हा कोर्स स्वस्त आहे. या कोर्ससाठी आपल्याला टोटल फी लागते मित्रांनो 3 महिन्यामध्ये आपल्याला 4500 रुपये घेतले जातात. काही ठिकाणी तुम्हाला जर ओळख असेल तर तुमचे 3000 पर्यंत पण पैसे घेऊ शकतात किंवा तुमचे 5000 पर्यंत खर्च होऊ शकतो. आता सेंटरवर डिपेंड आहे की ते कसा खर्च घेतात. पण मित्रांनो एक लक्षात घ्या की जर तुम्ही ही फी वन टाईम फी असते, म्हणजे तुम्हाला 3 महिन्यात एकदाच ही फी भरावी लागते किंवा इन्स्टॉलमेंट असतात.
तर मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला 1 रुपयाही भरायचं काम नाही पडत. आणि तिथं मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्येच एक पुस्तक पण दिलं जातं आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडून फी घेत नाही. आणि तिथे फी घेत असेल तर तिथं कंप्लेंट करा मित्रांनो, तुमची कंप्लेंट ऐकायला कोणी पण असेलच. जर तुम्ही एक हप्त्या म्हणजे तुम्ही जर 4500 पैकी एक जर हप्त्या हप्त्यानं भरायचं ठरवलं तर तुम्हाला तो हप्ता 4500 रुपये भरावे लागतात. म्हणजे जर तुम्हाला पूर्ण एकच हप्ता भरायचा असेल तर 4500 भरावे लागतात, किंवा जर तुम्ही 2 हप्त्यामध्ये भरायचं ठरवलं तर तुम्हाला ही फी 2350 रुपये हप्त्याप्रमाणे ही फी 4700 रुपये म्हणजे 200 एक्स्ट्रा रुपये जातात आपले. त्याच्यामुळं तुम्हाला जशी भरायची तशी भरू शकता मित्रांनो, तुम्हाला तुमची काही अडचण नाही. काही काही ठिकाणी कमी रुपयात पण तुमची ॲडमिशन करून फी भरायला लावतात. MSCIT कोर्ससाठी काही खर्च येत नाही मित्रांनो जास्त. तुम्ही जेवढी फी भरसाल तेवढीच तुम्हाला ती फी एकमेव गुंतवणूक असेल आणि तुम्हाला या फीमध्ये MSCITचं कोर्सचं अभ्यासक्रमाचं पुस्तक मिळतं. मी सांगितल्याप्रमाणेच तिथं आपल्याला पुस्तक पण मिळतं मित्रांनो. MSCIT कोर्सला तुम्ही कम्प्युटर घेणे गरजेचं आहे का? आता काही असे माझे विद्यार्थी आहे की घरी एक सांगतात की आम्हाला कम्प्युटर घ्यावेच लागतात कारण की आम्ही कोर्स लावला. तर मित्रांनो, ते एक गैरसमज आहे. जर तुम्ही MSCIT या कोर्स लावलेला असेल आणि तुम्हाला तुमचे पाल्य, आता समजा वडील लोक असेल हा व्हिडिओ पाहत असतील आणि त्यांनी म्हटलं की सर मी पप्पा मी MSCITचा course लावला, आता माझं कम्प्युटर घ्या, तर त्यांना सांगू इच्छितो की कम्प्युटर घ्यायचं काम नाही पडत मित्रांनो. किंवा काका मोठे वडीलधारी व्यक्ती असेल तर त्यांना सांगा की कम्प्युटर घ्यायचं काम पडत नाही. MSCIT course करत असताना कम्प्युटर घेतले पाहिजे असं काही नाही मित्रांनो. मुळात तुम्ही जिथे क्लास लावलाल तिथेच तुम्हाला कम्प्युटरवरचं सगळं शिकवलं जातं. क्लासमध्ये तुम्ही कम्प्युटर जिथं तुम्ही जाता तिथं कम्प्युटरच कम्प्युटर असतात. तुमच्या सुरुवातीपासून जी थेरीचा जो क्लास असतो तो नंतर तुम्हाला कम्प्युटरवर आणि प्रॅक्टिकलवर शिकवला जातो. म्हणजे तुम्हाला जो पहिल्या दिवशी थेरी शिकवतात की कसं करायचं, स्टार्ट कसं करायचं, कम्प्युटर बंद कसं करायचं, जी थेरी घेतात तीच तुम्हाला प्रॅक्टिकल डायरेक्ट कम्प्युटरवर शिकवलं जातं. पण जर तुम्हाला का जास्तच प्रॅक्टिस करायची इच्छा असेल तर तुम्ही कम्प्युटर घेऊ शकता. पण फक्त MSCIT course करताय म्हणून कम्प्युटर घ्यायची इच्छा असेल तर घेऊ नका मित्रांनो, त्याचा फायदा होणार नाही. जर तुम्हाला कम्प्युटरची गरज असेल, खरंच स्वतः गरज असेल तर तुम्ही तिथे कम्प्युटर नक्की घ्या, कारण की आता कम्प्युटरचं युग आहे, कम्प्युटर लागणारच आहे मित्रांनो. तर समोर पाहूया. तर मित्रांनो, आता MSCITमध्ये सिलेबस कोणकोणता असतो, तर मित्रांनो मी तर काही इमेज दिलेली आहे. तर पहिलं आपल्या सुरुवातीला इंट्रोडक्शन कम्प्युटर आणि स्मार्टफोन, म्हणजे आपल्याला पहिलं कम्प्युटरचं पूर्ण इंट्रोडक्शन दिलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला कम्प्युटर आणि व्हॉइस टायपिंग शिकवलं जातं. त्याच्यानंतर आपलं विंडोज 10 काय आहे ते सांगितलं जातं. नंतर इंटरनेट आणि क्रोम काय आहे, म्हणजे आपल्याला तिथे इंटरनेटबद्दल पण माहिती मिळते. नंतर MS ऑफिसबद्दल, आपलं MS word, तर सर्वात हे सॉफ्टवेअर आहे मित्रांनो, हे सॉफ्टवेअरचा यूज सगळ्यात जास्त MSCITमध्ये केला जातो. तर MS वर्डमध्ये टायपिंग कसं करायचं, फॉन्ट कसा चेंज करायचा, MS एक्सेलमध्ये आपल्याला पूर्ण वर्कशीट तयार करणे, डाटा एंट्री करणे, हे सर्व एक्सेलमध्ये शिकवलं जातं. पॉवर पॉईंटमध्ये आपल्याला PPT बनवणे, प्रेझेंटेशन देणे, हे सगळं पॉवर पॉईंटमध्ये शिकवलं जातं. MS Outlook किंवा जीमेल, आता आपल्या मोबाईलमध्ये जीमेल असतं मित्रांनो, एखाद्याला मेल पाठवायचा असेल तर आपण जीमेलच्या दरम्यानच पाठवतो, तर हे तिथे शिकवलं जातं.
त्याच्यानंतर आपल्याला आपल्या सॉफ्टवेअरबद्दल ऑफिशियल 360 आपल्याला 365 असे एक सॉफ्टवेअर आहे, तिच्याबद्दल माहिती दिली जाते. त्याच्यानंतर जी सुटकेट आहे, सॉरी जी सुटकेस आहे, त्याच्यानंतर आपलं मोबाईल ॲप जे प्ले स्टोअर आहे त्याच्याबद्दल तिथं शिकवलं जातं, सांगितलं जातं. नंतर कोडिंग जर समजा कोणी कोणी कोडिंग पण शिकवत असेल तर ते शिकवलं जातं. म्हणजे आपल्याला बेसिक कम्प्युटर स्किल आहे, त्याच्यानंतर स्मार्ट टायपिंग स्किल आहे, त्याच्यानंतर सेंटर स्टडी स्किल आहे, MS office skill आहे, <clears throat> go green skill, digital antiquities आहे. त्याच्यानंतर असे खूप सारे काही मित्रांनो जे कोर्स आहेत. आता काही काही सेंटर तुम्ही ना त्या सेंटरची पहिली रेप्युटेशन पहा की त्या सेंटरमध्ये चांगलं शिकवलं जातं का नाही. कारण की मित्रांनो मी ते तुम्हाला दिले एवढा की एवढा सिलेबस तिथे असतो आणि ते घेतातच. तर काही काही सेंटरवाले फक्त ॲडमिशनच्या नावाने तुमचा पैसा गोळा करून घेतात, तुम्हाला काही शिकवत नाही आणि फक्त पेपरला बसून तुमचं पेपर पास करून घेतात. तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुमचा फायदा नाही, तुम्ही शिकण्यासाठी कोर्स केला होता आणि त्यांनी जर फक्त पैसे घेऊन तुम्हाला जर टाइमपास करताय तर त्यांना तसं बोला, तुम्ही हे गोष्टी शिकून घ्या मित्रांनो, कारण की याच्या भरोश्यावर तुम्हाला जॉब मिळू शकतो. हे तुमच्या फायद्याचं आहे मित्रांनो, तर तुम्ही स्वतः शिकण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आता MSCIT course जर समजा तुम्ही शिकले असाल तर तुम्हाला त्याच्यात काय शिकवलं जातं आपण त्याच्याबद्दल आता माहिती घेऊ. आता आपण मागं पाहिलं की सिलेबस कोणकोणता आहे, तर याच्यात पहा, जर तुम्हाला कम्प्युटर आपण तिथे गेलो तर काय काय शिकवतात ते पहा. तर कम्प्युटर काय आहे हे शिकवलं जातं, कम्प्युटरची बेसिक नॉलेज शिकवलं जातं आणि त्याचा उपयोग काय काय ते सांगतात. कम्प्युटरचे जे भाग असतात त्याच्याविषयी माहिती, त्याच्यानंतर ते कसे वापरतात त्याच्याबद्दल माहिती, काय काम करतात त्याच्याबद्दल माहिती, कम्प्युटर व्यवस्थित चालू कसे करायचे, त्याला परत व्यवस्थित बंद कसे करायचे याच्याबद्दल आपल्याला चांगली माहिती मिळते. कम्प्युटर कसे वापरतात, कम्प्युटर कशा प्रकारे वापरतात त्याच्याबद्दल माहिती मिळते. नंतर मायक्रोसॉफ्ट पेंट ब्रश म्हणजे आपण मायक्रोसॉफ्ट पेंट म्हणतो ना, पेंटमध्ये चित्र काढतो, आपला हा मी कसा पॉइंटर हलवतोय तसा तिथं पॉइंटर हलवणं शिकवणं, माऊस आपलं कंट्रोल करणं शिकवणं, हे पूर्ण तिथे शिकवलं जातं. त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्ट वर्ड कसे वापरतात, मी सांगितलं की मायक्रोसॉफ्ट एक सॉफ्टवेअर आहे आणि त्याचा उपयोग आपला सगळ्यात जास्त होत असतो, तर तिथे ते शिकवलं जातं. नंतर मायक्रोसॉफ्ट एक्सेल शिकवलं जातं. नंतर इंटरनेट काय आहे ते सांगितलं जातं. नंतर MSCIT कोर्समध्ये शिकवले जाणारे सगळे महत्त्वाचे विषय तिथं शिकवले जातात. हे महत्त्वाचं मित्रांनो की आपल्याला तिथं नवीन नवीन विषय शिकायला मिळतात. तर मित्रांनो MSCIT course केल्यानंतर तुम्हाला जॉब कुठं मिळणार ते पहा. तर जॉब मित्रांनो मिळेलच याची काही खात्री नसते, कारण की हा एक डिप्लोमा कोर्स आहे, म्हणजे आपण त्याला डिप्लोमा नाही म्हणणार, पण हा कोर्स आहे म्हणजे सर्टिफिकेट कोर्स आहे. म्हणजे तुम्हाला जर इंटरव्ह्यू जॉबसाठी जायचं असेल तर तुम्हाला हा कोर्स असेल तर तिथं असं प्रूव्ह होतं की तुम्ही कम्प्युटर चालवू शकता किंवा तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज आहे, हे याचं म्हणणं असतं मित्रांनो, याचा हा प्रूफ आहे. MSCIT course हा तुम्हाला कम्प्युटरची बेसिक नॉलेज शिकवतो. नुसता MSCIT course केलेला आहे म्हणून तुम्हाला जॉब मिळेल याची काही खात्री नाही मित्रांनो. MSCIT कोर्सचा उपयोग तुम्हाला जॉब इंटरव्ह्यूच्या वेळेस होऊ शकतो. तुम्ही तुमच्या रिझ्यूममध्ये असे दाखवू शकता की आम्ही MSCIT course केलेला आहे, आम्हाला कम्प्युटर चालवता येतं. पण MSCIT कोर्सचा दुसरा फायदा असा होतो की मित्रांनो तुम्हाला कम्प्युटर चालवणे हे चांगलं जमू शकतं, तुम्हाला पूर्ण कम्प्युटरची माहिती असते. समजा तुम्हाला घ्यायचं काम पडतं तर तुम्हाला स्वतः कम्प्युटर चालवलं येतं.
तुम्ही तुमच्या स्किलचा वापर करून ऑनलाईन पैसेही कमवू शकता. आता ते पैसे कसे कमवायचे मी ते सांगतोच समोर तुम्हाला. आजकाल ऑनलाईन पैसे कमवण्याचा खूप ट्रेंड चालू आहे. कोणी यूट्यूब, कोणी फ्रीलान्सिंग, कोणी ॲफिलिएट मार्केटिंग असं काही करून पैसे कमवत आहे मित्रांनो. MSCIT course केल्यानंतर, सॉरी एक मिनिट, MSCIT course केलाच पाहिजे असं आहे का, तर ते पाहू. जर तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुम्हाला कम्प्युटरबद्दल माहिती असणे गरजेचं असतं मित्रांनो. आजकाल सगळेच कम्प्युटरचा वापर केला जातो. बऱ्याच वेळा असे होते की जॉब इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तुम्हाला तिथं कम्प्युटर येत नाही म्हणून रिजेक्ट केलं जाऊ शकतं. हे टाळण्यासाठी तुम्हाला कम्प्युटर यायला गरजेचं आहे. पण कम्प्युटर वापरता यावे यासाठी MSCIT केलंच पाहिजे असंही नाही. तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा कम्प्युटर शिकू शकता. जसे की असे काही संकेतस्थळे मित्रांनो, त्याच्यावर कम्प्युटरचं संगणकाविषयी नॉलेज दिलं जातं. तिथं त्यांचे सर्टिफिकेट कोर्स आहे ते तुम्हाला तिथं दिले जातो. जर तुम्ही MSCIT class लावला असेल तर तुम्हाला तुमच्या अडचणी क्लासमधले शिक्षक दूर करत असतात. जर तुम्ही घरी करत असाल तर तुम्ही काही प्रॉब्लेम असाल तर तुम्ही आसपास जे क्लास असतात तिथे जाऊन तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करून घेऊ शकता मित्रांनो. तर समोर मित्रांनो, आता कम्प्युटरचा वापर करून आपण पैसे कसे कमवायचे त्याबद्दल आता माहिती घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही घरबसल्याही पैसे कमवू शकतात. तिच्यामध्ये तुम्हाला असा ऑप्शन आहे की फ्रीलान्सिंग आहे. आता फ्रीलान्सिंग एक इंटरनॅशनल वेबसाईट आहे. तिच्यावर मित्रांनो आता लोक काय करतात, अमेरिकेतले लोक, आपले समजा भारतातले लोक असतील, काही मोठ्या मोठ्या कंपन्या आहे. आता समजा एखादा डाटा एंट्रीचा एक जॉब आहे, मी सांगतो आता पहा, डाटा एंट्रीचा एक जॉब आहे. समजा आता डाटा मग एखाद्या कंपनी XYZ नावाची कंपनी आहे, तिचा तो एक समजा टायपिंग करून घ्या एक डाटा आहे, म्हणजे 10 पेजचा एक डाटा आहे. त्यांना हा डाटा एका महिन्यातून फक्त 3 ते 4 वेळेस टाईप करायचा असतो, बरोबर आहे, 3 ते 4 वेळेस भरायचा असतो. पण त्यांनी जर समजा एक मुलगा त्या कामासाठी ठेवला तर त्याला पूर्ण एका 30 दिवसाची, 30 दिवसाची त्याला पूर्ण सॅलरी द्यावी लागते. त्याला 15,000 किंवा 20,000 सॅलरी द्यावी लागते आणि फक्त काम किती 3 ते 4 दिवस असतं. तर मित्रांनो, मोठ्या मोठ्या कंपनी काय करतात, एक मुलगा न ठेवता सरळ सरळ फ्रीलान्सिंगवर आपलं काम टाकतात. मग ते काम त्या फ्रीलान्सिंगवर आलं तर मग तिथं समजा तुम्ही समजा MS-CIT course केलेला, डाटा एंट्री ऑपरेटर कोर्स केला होता, मग तुम्हाला कामाची गरज आहे, मग तुम्ही काय करता, तिथे जाऊन तो त्यांचं एक बीड टाकत असतात. तिथे एक बीड नावाचा शब्द आहे, तिथं बीड टाकता, म्हणजे तुम्हाला तो काम घ्यायचं म्हणून तुम्ही ते अर्ज करता. मग त्या कंपनीला तुमचा जर प्रोफाईल, तुमची रेटिंग आवडली तर ते तुम्हाला काम देतात. मग तिथं काय मित्रांनो, काही तासाचे फक्त त्यांना आता 3 ते 4 तासाचे काम, तासावर काम असतं, तर तुम्हाला डॉलरमध्ये $1,000, $2,000 असे डॉलर मिळू शकतं मित्रांनो. म्हणजे आपल्याला सगळ्यात जास्त पैसा फ्रीलान्सिंगमध्ये मिळू शकतो घरबसल्या कमाई करून 3 ते 4 तासाची. त्याच्यानंतर तुम्ही ब्लॉग सुरू करू शकता. ब्लॉगिंग म्हणजे काय असतं, तर तुमची एक वेबसाईट तयार करून तुम्ही तुमचा डाटा टाकू शकता, तुम्ही तो चालू करू शकता. ॲफिलिएटिंग मार्केटिंग म्हणजे ऑनलाईन मार्केटिंग करणे, की ते करू शकता. तुम्ही कन्सल्टन्ट सुरू करू शकता. तुम्ही डेटा एंट्री ऑपरेटर जॉब करू शकता मित्रांनो. हे तुम्ही पैसे कमवण्याची साधने आपल्याकडं.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल मी अशी आशा करतो आणि व्हिडिओ समजला असेल तर खरंच मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला थोडी एनर्जी मिळते आणि अशी नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला ऊर्जा मिळत असते मित्रांनो. तर इथं थांबतो मित्रांनो, धन्यवाद. आता नवीन पुढच्या टॉपिकमध्ये मिळूच.